त्यानंतर जी काल रात्रीची जी मोठी कारवाई आहे मानपाडा पोलीस स्टेशनचे सिनियर पे आपले संजीवांत शिंदे आणि त्यांच्या पूर्ण टीमला एक गोपनीय माहिती मिळाली होती की एक पलावा परिसरामध्ये एका बिल्डिंगमध्ये एका फ्लॅटमध्ये काही संशयास्पद लोक राहत आहेत त्या ते, ठिकाणचे काही संशयास्पद हालचाली आहेत त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनचे पी आय चोपडे त्यांचे ए पे कलकोंदा पाटील पीआय गोंड आणि त्यांच्या सर्व टीमने त्या ठिकाणी रात्री जाऊन सर्च केला असा लेट नाईट त्या ठिकाणी आपल्याला तीन आरोपी त्या ठिकाणी त्या फ्लॅटमध्ये मिळाले आणि पूर्ण फ्लॅटचीच पूर्ण झडती घेतली असता त्या आप ठिकाणी आपल्याला एम डी साधारणपणे एकोणीसशे ग्रॅमपेक्षाही जास्त एम डी ते मिळालेलं आहे आणि त्याची किंमत दोन कोटीपेक्षाही जास्त आहे तर त्या सदर गुन्ह्यामध्ये आतापर्यंत आपण तीन जणांना त्यामध्ये एक महिला आहे आणि दोन पुरुष आहेत त्यांना ताब्यात घेतले त्यांना अटक केलेली आहे आणि याच्या या सदर गुन्ह्यामध्ये इतरही आरोपी असण्याची शक्यता असलेल्या आमच्या दोन टीम ज्या आहेत त्या इतर आरोपीच्या मागावरती आहेत आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला या गुन्ह्यामध्ये लीड मिळू शकते आणि अनुषंगाने आमच्या दोन टीम ज्या आहेत त्या इतर आरोपीच्या मागावरती आहेत अशी ही कारवाई मानपाडा पोलीस स्टेशननी आहे साधारणपणे त्या ठिकाणी करत असताना जे आरोपी आपल्याला मिळालेले आहेत त्यांच्या प्राथमिक तपासावरून ते वेगवेगळ्या ठिकाणी याचा सप्लाय करत असण्याबाबतचे आम्हाला इन्फॉर्मेशन आहे आणि त्याच्यामध्ये माल आणणारे हा एक ग्रुप वेगळा आणि विकणारे ग्रुप वेगळे अशा प्रकारचं यांचं पूर्ण हे रॅकेट त्या ठिकाणी चालत होतं असा आमच्या प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे आता काल रात्रीच लेट नाईट गुन्हा दाखल केलेला आहे तरी सुद्धा इतरही काही आरोपी त्यामध्ये अजूनही निष्पन्न होतील त्यामुळे पूर्णपणे रॅकेट कशा प्रकारे चालत होतं त्याच्यावरती आपण आधी बोलू शकतो किती आरोपींना अटक केली आहे आतापर्यंत दोन पुरुष आणि एक महिला आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना अटक केलेली के आहे आणि इतरही आपले दोन ते तीन आरोपी त्याच्यामध्ये अजूनही निष्पन्न होत आहेत त्याच्या बागावते आमच्या टीम साहेब त्यांच्या जे आतापर्यंत आमच्या प्राथमिक चेक रेकॉर्ड चेक केला असतात जे आता ताब्यामध्ये त्यांचा आतापर्यंत गुन्हे दाखल नसल्याबाबत आमच्याकडे रेकॉर्ड आहे पण जे आरोपी फरार आहेत त्याच्यापैकी एकावरती यापूर्वीचे काही गुन्हे दाखल असण्याची आमच्याकडे माहिती आहे Tiada anu- anu yang kami tata tapak baru.